Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची म्हणजेच आपल्या गुरूंची 11 दिवसाची आपल्याला सेवा आहे ती काय करायची आहे. आता आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की 21 दिवसांची सेवा. आता ज्यांना कोणाला शक्य झालं असेल 21 दिवसाची सेवा करणं, त्यांनी नक्कीच या सेवेला सुरुवात आहे ती नक्कीच केली असेल. पण ज्यांना काही कारणास्तव, कोणाला काम किंवा मासिक धर्म, काही कोणाची अडचण असू शकतात, त्यांना जर नाही करणं शक्य झालं तर त्यांनी 11 दिवसाची ही सेवा आहे ती दत्त महाराजांची सेवा आहे ती नक्कीच करून पहा. अतिशय प्रभावशाली ही सेवा आहे. तर ही सेवा आहे ती आपल्याला 11 दिवसाची करायची आहे. 15 तारखेला ही दत्त जयंती आहे. पण काही जणांचा असा संभ्रम होऊ शकतो की कारण कॅलेंडरमध्ये 14 तारखेला दत्त जयंती आहे ती दिलेली आहे, पण आपल्याला 15 तारखेलाच दत्त जयंती आहे ती साजरी करायची आहे. कारण की 14 तारखेला दुपारी 4:59 पौर्णिमा आहे ती सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 15 तारखेला दुपारी 2:32 ती संपणार आहे. आणि आपल्याला गुरुचरित्रानुसार दत्त जयंती ही आहे ती 12:39 साजरी आहे ती केली जाते. त्यामुळे 15 तारखेला दत्त जयंती ही आपण साजरी करणार आहोत. काही ठिकाणी म्हणजे मंदिरामध्ये संध्याकाळी 6च्या सुमारास ही दत्त जयंती आहे ती साजरी आहे ती केली जाते. पण आपण स्वामी समर्थ केंद्रानुसार ही जी दत्त जयंती आहे ती दुपारी 12:39 आहे ती आपल्याला साजरी आहे ती करायची आहे. खरंच आपली अंतकरणापासून आणि मनापासून की आपल्याला गुरूंची, स्वामींची, दत्त महाराजांची सेवा करण्याची जर इच्छा जर असेल तर आपण 11 दिवसाची अशा प्रकारची सेवा आहे ती करू शकतो. 11 दिवसाची आपण सेवा काय करू शकतो की आपण जो दत्त महाराजांचा जो मंत्र आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ह्या मंत्राचा आपण 11 माळी रोज म्हणजे 11 माळी आहेत त्या करायच्या आहेत आणि 11 दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. अतिशय प्रभावशाली ही सेवा आहे. त्याचबरोबर दत्त महाराजांची दुसरी एक सेवा म्हणजे दत्तबावनी. ही जी दत्तबावनीची जी सेवा आहे तीही आपल्याला रोज 11 वेळा आपल्याला दत्तबावनी आहे ती म्हणायची आहे आणि 11 दिवसाची सेवा आहे ती करायची आहे. तुम्ही तुमचा गुरु बळकट करण्यासाठी ही सेवा आहे ती नक्कीच करून पहा. तुमचा जर गुरु जर बळकट जर नसेल तर आपल्या जीवनामध्ये खूप अडीअडचणी निर्माण होतात. आपण कितीही सेवा करा, कितीही काही करा, आपला गुरु जर बळकट जर नसेल तर आपल्याला म्हणजे यश आहे ते कोणत्याही कामामध्ये आपल्याला मिळत नाही, त्रास आहे तो आपल्याला होतो. आपल्या यश प्राप्तीसाठी, आपल्या जीवनात आपल्याला सर्व काही मिळवण्यासाठी आपल्याला गुरूंची सेवा आहे ती खूप करणं गरजेचं असतं. त्यासाठी या दत्त जयंतीच्या सप्ताह काळामध्ये आपण जर सेवा जर केली तर आपल्याला खूप जास्त पटीनं आपल्याला ह्याचं पुण्यफळ आहे ते मिळेल. कारण दत्त जे तत्व आहे ते या दत्त जयंतीच्या सप्ताहाच्या कालावधीमध्ये 1000 पटीने जागृत झालेलं असतं. त्यासाठी आपल्याला दत्त महाराजांची त्याचबरोबर स्वामी महाराजांची आपल्याला सेवा आहे ती करायची आहे. आता दत्त बावनीचं जे छोटंसं पुस्तक आहे तेही मिळतं, तर ते तुम्ही आणू शकता आणि त्यानुसार ती सेवा आहे ती करू शकता. ज्या ठिकाणी आपल्याला देवाची पुस्तकही भेटतात किंवा देवाचं साहित्यही मिळतं, तिथे तुम्हाला ती नक्कीच मिळून जाईल. जरी नाही मिळाली तरी आपण यूट्यूबवरती सर्च करून त्यावरती आपण लावून अशा प्रकारेही करू शकतो. आता ही आपण आपल्या देवघराच्या समोर बसायचं आहे किंवा स्वामी महाराजांच्या किंवा दत्त महाराजांच्या फोटोच्या समोर बसून आपल्याला याची सेवा आहे ती करायची आहे. ही सेवा तुम्ही कधीही करू शकता, सकाळपासून संध्याकाळपर्यंत ज्यावेळेस तुम्हाला वेळ भेटेल त्यावेळेस आपण ही सेवा करायची आहे. फक्त दुपारी 12 ते 12:30 यावेळेस आपल्याला ही सेवा करायची नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. तसेच अजून आपण दुसऱ्या कोणत्या सेवा आहे ती करू शकतो. आपण आता आपल्याला 21 दिवसाचं स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करणं नाही शक्य झालं, पण आपली खूप इच्छा आहे की स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करणं, तर तुम्ही नक्कीच 11 दिवसाचं श्री स्वामी समर्थ महाराजांचं स्वामीचरित्र सारामृताचं पारायण आहे ते तुम्ही नक्की करू शकता. आता ही तुम्हाला सुवर्ण संधी आहे, त्यामुळे तुम्ही हे नक्कीच स्वामींची ही सेवा आहे ती करू शकता. आपण जर आपल्या गुरूंची जर सेवा जर आपल्या घरामध्ये जर सुरू जर केली, म्हणजे आपली मुलं असतात की काही जणांची मोठी मुलं असतात पण त्यांना हे पटत नाही किंवा ते सेवा हे करत नाहीत, किंवा काही जणांच्या बाबतीत असं असतं की मिस्टरही असतात त्यांना ही सेवा म्हणजे आपण जे केलं ते पटत नाही किंवा त्यांना हे होत नाही किंवा त्यांचा खूप तापट चिडचिडा असा स्वभाव असतो, घरात सतत वादविवाद होणे, असं जर आपल्या घरात वातावरण जर असेल तर खरंच ही सेवा आहे ती तुम्ही स्वतः करून पहा. कारण तुम्ही जितकी जास्त सेवा करचाल तितकी तुमच्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती निर्माण होईल आणि स्वतः स्वामी दत्त महाराज आहेत ते तुमच्या घरातील ज्यांचे मनामध्ये असे विचार आहेत त्यांचे मन वळवण्याचं काम किंवा त्यांच्या मनामध्ये परिवर्तन करण्याचं जे काम आहे आणि स्वामी भक्तीत आणण्याचं जे कार्य आहे ते स्वतः स्वामी करतील. तुम्हाला काहीही करण्याची गरज पडणार नाही, फक्त तुम्ही सेवा करत राहा, तुमच्या सेवेमध्ये खंड पडून देऊ नका. असं म्हणतात की प्रयत्नाशिवायही देव पावत नाही आणि आपण अशी जर सेवा जर केली तर आपल्याला नशिबात जेवढं आहे तेवढं तर मिळतं, पण त्यापेक्षाही अधिक जास्त पटीनंही मिळण्याची जी ताकद आहे, जी शक्ती आहे ती स्वामी भक्तीमध्ये आहे. खरंच तुम्ही ही सेवा आहे ती करून पहा. त्याचबरोबर आपण अजून दुसऱ्या कोणत्या सेवा आहे ती करू शकतो. श्री स्वामी समर्थ महाराजांचा श्री स्वामी समर्थ हा जो मंत्र आहे त्या मंत्राचा आपण रोज 11 माळी आणि 11 दिवस आपल्याला ही सेवा आहे तीही आपण करू शकता. किंवा स्वामींचा जो तारक मंत्र आहे तोही आपण रोज 11 वेळा आपल्याला म्हणायचा आहे आणि 11 दिवस ही सेवा आहे ती करू शकता. त्याचबरोबर अजूनही आपण कोणती सेवा आहे ती करू शकतो, तर त्याबरोबर म्हणजे आपल्याला गुरुचरित्रातील जो मेरुमणी मांडलेले जे अध्याय आहेत हे 2 अध्याय आहेत, ते म्हणजे 14वा व 18वा अध्याय. ह्या जर अध्यायाचं वाचन जर केलं तर आपल्याला संपूर्ण गुरुचरित्राचं पारायण केलेल्याचं जे फळ आहे ते आपल्याला मिळतं. तर तुम्ही रोज आपल्याला हे जे 14 आणि 18वा अध्याय आहे ते आपल्याला रोज एकदा हे अध्याय वाचायचे आहे. ते आपल्याला एकूण 11 दिवसाची सेवा आहे ती म्हणजे 15 तारखेपर्यंत आपल्याला ही सेवा आहे ती करायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही गुरुचरित्र करण्याची तुमची खूप इच्छा आहे पण नाही तुम्हाला करणं शक्य होत तर तुम्ही या 2 अध्यायांचं पठण आहे ते नक्कीच करा. गुरूंची सेवा आहे ती तुमच्या हातून घडेल आणि तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडीअडचणी, जे काय प्रॉब्लेम असतील ते प्रॉब्लेम दूर झाल्याशिवाय राहणार नाहीत. गुरूंची सेवा केलेल्याचं आपल्याला एवढं मोठं फळ आहे ते आपल्याला मिळतं आणि ही जी संधी आहे या संधीचं आपण नक्कीच सोनं करावं. आता ही सेवा आहे ती आपण कधीपासून सुरू करू शकतो? 11 दिवसाची सेवा म्हणजे आपण 5 तारखेपासून ते आपण 15 तारखेपर्यंत 11 दिवस होतात. या कालावधीमध्ये आपण ही सेवा आहे ती करू शकतो. आता यातील ह्या सगळ्या सेवा कराव्या का? तर नाही. आपल्याला यामधील म्हणजे आता एवढ्या सगळ्या सेवा मी सांगितल्या, ह्यातील तुम्ही कोणती एक सेवा करा. तुम्हाला जी कोणती सेवा करण्याची इच्छा असेल, तुमच्या मनाला अंतर्मनाला वाटेल की आपण ही सेवा करावी, तर यामधील कोणत्याही एका सेवेला तुम्ही सुरुवात करा. तुम्हाला फळ मिळणार म्हणजे मिळणारच. दत्त महाराज, स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच प्रचिती आहे ते देणार. त्यासाठी यापैकी कोणतीही एक सेवा आहे ती तुम्ही नक्कीच जरूर करून पहा. तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आपल्याकडून किती सेवा करून घ्यायची, आपल्या हातून किती सेवा झाली पाहिजे हे शेवटी स्वामी आहेत ते आपल्याकडून ठरवतात आणि त्यानुसार आपल्याकडून सेवा आहे ती करून घेतात. फक्त आपण आपल्या अंतर्मनापासून सेवेला सुरुवात आहे ती करायची आहे. तुमची ती सेवा आहे ती निर्विघ्नपणे पार पाडून घेण्याचं काम आहे ते श्री स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज नक्कीच करतील. अशा प्रकारे आपल्याला 11 दिवसाची सेवा आहे ती करायची आहे. श्री स्वामी समर्थ.